छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच येवल्यात जल्लोष. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेताच यावेळी येवल्यातील त्यांच्या भुजबळ संपर्क कार्यालयावर समर्थकांनी फटाके फोडत, पेढे भरवत एकच जल्लोष साजरा केलाय.
यामध्ये भाजपचा रोल आहे का, यामध्ये राष्ट्रवादीचा रोल आहे का, अजित पवारांचा नेमका रोल काय होता? जर त्यांना मंत्रिपद द्यायचंच नव्हतं तर सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना जे डावललं गेलं होतं, तर मग ही संधी का देण्यात आली? भाजपवर यासाठी काही दबाव आलाय का?
भुजबळ साहेबाला येवल्या तालुक्याला पुन्हा मंत्रिपद मिळालं, खूप मोठी गोष्ट आहे. लोक खूप खुश झाले आहे, परंतु आम्हाला खात्री होती की साहेबांना मंत्रिपद हे मिळणारच आहे आणि आम्ही त्या अपेक्षेवर होतो आणि साहेबांना मंत्रिपद मिळालंच. खूप खूप आभारी, धन्यवाद.
निवडणूक झाली. अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये भुजबळ साहेबांचा 26,000 मतांनी विजय झाला. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळेल असे सर्व मतदार अपेक्षा होती. मतदारसंघाला नव्हे तरी महाराष्ट्राला अपेक्षा होती, परंतु त्यांचा अपेक्षा भंग झाला होता, थोडी नाराजी झाली होती. परंतु आता भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळाल्याने तालुक्यात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. नक्कीच भुजबळ साहेबांना अन्न व नागरी पुरवठा खाते मिळण्याची शक्यता आहे. गोरगरिबांपर्यंत आता साहेबांना पोहोचण्याची पुन्हा एकदा मिळाली आहे. हाडाच्या कार्यकर्त्याला, हाडाच्या नेत्याला पुन्हा मिळाल्याने महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण.
राज्याचे तर देशाचे ओबीसीचे नेते आहे. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळणारच होतं, परंतु काही काळानंतर भुजबळ साहेबांना आज मंत्रिपदाची शपथ मिळाली. या ठिकाणी तालुक्याच्या वतीने, ओबीसी जनतेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर येवल्याचे आमदार माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं होतं. त्यामुळे येवलेकरावर नाराजीचा सूर पसरलेला होता. आज यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन आम्हाला न्याय देऊन येवलेकरांना खुश केले आहे. त्याबद्दल येवलेकरांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण असून जल्लोषात आज त्यांचा मंत्रिपदाचा उत्सव साजरा होत आहे. याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो व माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे खूप खूप आभार की साहेबांना आज मंत्रिपद मिळालेले आहे आणि ते पण अन्न नागरी पुरवठा खाते मिळाले असल्यामुळे गरीब लोकांची जी पाहण्याचा म्हणजे गरीब लोकांकडे जाण्याचा दृष्टिकोन साहेबांचा अजून उंचावलेला आहे आणि त्याबद्दल येवलेकरांमध्ये इतका आनंद पसरलेला आहे की खूप आम्हाला काहीतरी मिळालं आणि खूप मिळालं असं वाटतंय आणि आमचा आनंद गगनात मावेना. हार्दिक अभिनंदन की साहेबांना नागरी पुरवठा मंत्री मिळाले.
साहेबाला येवल्या तालुक्याला पुन्हा मंत्रिपद मिळालं, खूप मोठी गोष्ट आहे. लोक खूप खुश झाले आहे, परंतु आम्हाला खात्री होती की साहेबांना मंत्रिपद हे मिळणारच आहे आणि आम्ही त्या अपेक्षेवर होतो आणि साहेबांना मंत्रिपद मिळालंच. खूप खूप आभारी, धन्यवाद.